City News, वसा जनसेवेचा.
फोर व्हीलर पंधराशे तेवीस नंबर थांबा तुम्ही. पंधराशे तेवीस नंबर फोर व्हीलर थांबा, जाण्याची गरज नाही. नंतर.
सततच्या पावसामुळे धरणे ओसंडून वाहत आहेत. पावसामुळे हजारो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली आली आहे. येळगावच्या स्वर्गीय भोंडे जलाशयाचे ऐंशी गेट उघडले असून पाण्याचा प्रवाह येळगाव पुलावरून वाहतोय. परिणामी काही काळापासून वाहतूक ठप्प झाली आहे. बुलढाणा चिखली मार्ग तात्पुरता बंद करण्यात आला. येथे पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला असून प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरणाची मुख्य वैशिष्ट्ये: प्रकार मातीचा भराव, उंची चोवीस पूर्णांक साठ मीटर सर्वोच्च, लांबी चार हजार तीनशे दहा मीटर, पाणीसाठा क्षमता त्र्याण्णव पूर्णांक चारशे बत्तीस दशलक्ष घनमीटर, कालवा दोनशे त्रेपन्न किलोमीटर लांबीचा कालवा असून बावन्न पूर्णांक शून्य नऊ घनमीटर प्रति सेकंद इतकी क्षमता आहे. काढण्याची यंत्रणा धरणाला ऐंशी स्वयंचलित गोडबोलेद्वारे आहेत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.